नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांनो, आज अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीसच्या शेतकऱ्यांसाठीच्या महत्वाच्या घडामोडी सरकारने केली अखेर विधिमंडळात सर्वात मोठी घोषणा. बघूया बातम्या. कर्जमाफीची शक्यता मावळली. मार्च अखेर परतफेड केल्यास व्याज सवलतीसह नवीन पीक कर्जासाठी शेतकरी पात्र. दूध अनुदान रखडले, शेतकऱ्यांचे एकशे बावन्न कोटी अजूनही थकले. महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचं अनुदान थकल्याने शेतकरी सरकारवरती संतप्त झाल्याची भावना. पीक विम्यासाठी नवीन योजना आणणार, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांची विधानसभेमध्ये सर्वात मोठी घोषणा झालीच. नाफेडच्या तूर नोंदणीस पंधरा दिवसांची मुदतवाढ, शासकीय खरेदीला तुलनेने प्रतिसाद कमीच मिळत असल्याची माहिती. देशात कापूस उत्पादनामध्ये साठ लाख गाठींची तूट, डॉक्टर डी वाय जी प्रसाद यांची माहिती. सुधारित बियाण्यांसह व्यापक उपायांची गरज. आंध्रच्या केळीस उष्णतेचा फटका, महाराष्ट्राला निर्यातीसाठी संधी, दररोज चाळीस कंटेनरची निर्यात सुरू. मोसंबीची आवक जेमतेम, दर दबावातच. छत्रपती संभाजीनगर आणि जालना बाजारातील स्थिती, दोनशे ऐंशी क्विंटल व युवक आवक वाढली. राज्यात उन्हाचा चटका वाढला. विदर्भात पारा चाळीशी पार, काही ठिकाणी वादळी पाऊस. महाराष्ट्रात पुढील काही दिवस उष्णता वाढण्याची शक्यता. शबरी आदिवासी महामंडळातर्फे व्यवसायासाठी कर्ज योजना, आदिवासी लोकांसाठी होणार महत्व मोठा फायदा. कडक उन्हात भाजीपाला टिकविण्याचे आव्हान, तापमानाचा पारा पोहोचला चाळीस अंशांवरती. महाराष्ट्रातील शेतकरी हवालदिल झाल्याची अपडेट. राज्यात सरकार सेवा केंद्राची संख्या वाढवणार. महाराष्ट्राच्या प्रत्येक गावागावात होणार सेवा केंद्र, त्यामुळे शेतकऱ्यांना गावातच होणार सगळ्या योजना सुरू, सरकारची माहिती. झाडे तोडणे हत्येपेक्षा वाईट, झाडामागे एक लाख रुपये दंड द्या, सर्वोच्च न्यायालयाचा सार्वजनिक ठिकाणी झाडे न तोडण्याचा दिला इशारा.
एक रुपयाऐवजी सुटसुटीत पीक विमा योजना आणणार, कृषी मंत्र्यांची घोषणा. एकतीस मार्चपर्यंत शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार. पोखराच्या धर्तीवर राज्याची योजना, मिलेट बोर्डही स्थापन करणार, सरकारची घोषणा. अल्पकालीन सोने ठेव योजना सुरू ठेवू शकतात. सुविधा बँकांच्या विवेकबुद्धीनुसार सुरू राहील. सुवर्ण मुद्रीकरण योजना अखेर सरकारने बंद केली. सात प्रकारच्या शेतमाल वायदेबंदीला शासनाने दिली एक वर्षाची मुदतवाढ. शेतमाल भावाचा अंदाज येऊन देण्याची तजवीज. गोड आंबा सर्वसामान्यांसाठी आंबटच. रत्नागिरी, देवगड हापूस आंबा बाजारात दाखल. डझनसाठी मोजावे लागतायत दोन हजार रुपये. राज्यात वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस. द्राक्ष बागा जमीनदोस्त, आंब्यांनाही बसतोय फटका. कोकणात आणि पश्चिम महाराष्ट्राच्या दक्षिण भागात जोरदार पावसाच्या सरी. भोगवटादार वर्ग दोनच्या जमिनीवरती मिळणार तारण कर्ज. महसूल मंत्री बावनकुळे यांचा शेतकऱ्यांना मोठा दिलासा. एटीएममधून पैसे काढणे महागले. एक मे पासून इंटरचेंज शुल्क वाढणार. सर्वसामान्यांना पुन्हा एकदा मोदी सरकारचा मोठा दणका. लाडकी बहीण योजनेची छाननी सुरू. अंगणवाडी सेविका चौकशी करणार. घरोघरी येऊन लाडक्या बहिणींची चौकशी सुरू. सरकार करणार पैसे बंद. विरोधी पक्षनेत्याची खुर्ची काही काळ रिकामी राहू द्या, मुख्यमंत्र्यांचे सूचक विधान. भास्करराव जाधवांना सरकार घाबरल्याची माहिती. वाघ्या कुत्र्याच्या स्मारकाची पुरातत्व खात्यात नोंद नाही, संभाजीराजे छत्रपतींचा दावा. अखेर राज्यात वाघ्या कुत्र्यांवर रणकंदन वाढलं. राज्यात इलेक्ट्रिक वाहने करमुक्त, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची विधान परिषदेत मोठी घोषणा. इलेक्ट्रिक वाहने खरेदीकडे आता वाढणार लोकांचा ओढा. सरकारची कबुली, शेतकऱ्यांची घोर फसवणूक. एक रुपयात पीक विमे योज पीक विमा योजनेत मोठा भ्रष्टाचार. एकतीस मार्चपर्यंत पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावरती देण्यात वर्ग होणार. महाराष्ट्र सरकारने आज विधानसभेमध्ये मोठी घोषणा करत एकतीस मार्च पूर्वी महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा दिला जाणार याची माहिती सरकारने दिली. त्यामुळे पुढील दोन दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे येण्यास सुरुवात होईल असं सध्या सांगितले जात आहे. मित्रांनो, या होत्या आजच्या महत्त्वाच्या बातम्या. भेटूया पुन्हा संध्याकाळी, तोपर्यंत धन्यवाद.